शक्य ही शक्य करतील स्वामी. जवस आणलेत बघा मंडळी. अरे बापरे राजू, कसा रे, कसं काय असतो तू लगेच? तसं काही प्रॉब्लेम नाही, तर कसं काय पटकन? Good morning, good morning. कुठे राहतो? दुबईत राहतो काय?
काय करतो?
काय नाही,
काय नाही.
जवसाची चटणी करायला जवस भाजते रे थोडस.
बरोबर.
जवस थोडीशी करते जवसाची चटणी. USA ला, बरोबर बरोबर. मग तू तर म्हणाला कोल्हापूरला आल्यावर फोन करा, मग आता तू तर USA ला आहे, मग कसं करायचं बरं? बापरे, एवढे चपटे आहेत, एवढे भाजायचे आहेत अजून किती वेळ लागेल याला? जवस ओळखता का मंडळी? हे बघा, मी तुम्हाला आता सांगते जवस चटणी कशी करायची आणि टेस्टी आणि पौष्टिक. संकेत जाधव पाटील, काय बनवते तू? काय घेऊ? खसखस? काय खसखस नाही, जवस आहे, जवस जवस आहे. खसखस सफेद असतं ना संकेत भाऊ, खसखस सफेद असतं. हे कसं आहे? चॉकलेटी आहे. जवसाची चटणी, जवस कसं कॅल्शियम वगैरे आणि हार्टसाठी चांगलं असतं. असं बडीशेप सारखं जरी खाल्लं ना तरी चालतं. तर संकेत भाऊ, तुमचं स्वागत आहे चॅनेलवर. प्रथम आलात, घरी सुद्धा आलात तर चॅनेलला नक्की सपोर्ट करा आपल्या.
कशासाठी घस चालू करा? घस चालू करा म्हणजे म्हणजे काय रे? घस गॅस चालू, अरे गॅस चालूच आहे. काय हे, काय आवाज नाही येत आहे? हे बघ उडतंय बघ एवढं, बघ आवाज येतोय. गॅस आधी चालू केला, कढई ठेवली, कढई गरम झाल्यावर टाकलं हे. कशासाठी असतो जवस? आता हा मला सांगणार राजू. राजू तू मुझे शिकाएगा अभी गॅस चालू करो. शाबास. अहो जवस खूप पौष्टिक असतो, बडीशेप सारखं जरी हार्टसाठी असतं चांगलं. हृदयातले ब्लॉकेजेस असतात ना ते होत नाहीत. रोज सकाळ संध्याकाळ 2 चमचे खाल्ले किंवा चटणी करून खाल्ले जेवताना किंवा समजा बडीशेप सारखं भाजून खाल्लं ना तरी कुरकुरीत छान लागतं. विनोद कुमार सागर नमस्कार, कुठून आपण? गुस्सा हो गई? गुस्सा क्यों हो गए? गुस्सा नहीं हुई रे, इतनी सी बात पे क्या गुस्सा होने राजू, ये तो छोटा सा बात है. विनोद कुमार नमस्कार, कुठून आपण? मी मुंबई. विनोद कुमार. आता मी जवस भाजते, जवसाची चटणी करणार आहे. हे बघा लसूण घालून, कारण हृदयातले ब्लॉकेजेस वगैरे होऊ देत नाही, रक्तामध्ये गुठळ्या होऊ देत नाही. जवस खूप चांगलं असतं. हे बघा. और मैं चेन्नई से हूँ. अरे बाप रे, मस्त रे, चेन्नई से ही है, बड़ा बड़ा अच्छा है. फिर चेन्नई में कौन से भगवान है राजू जी? हे खूप कुरकुरीत भाजावे लागतात. हे बघा आता ते कसे हे होते, शायनी होत चाललेत बघा. मग अशी शायनी नव्हती ना, आता भाजतील ना तसे शायनी होत जाणार ते. जो भी मेरे चैनल पे नए भाई बहन हैं जरूर चैनल को सपोर्ट करना. भास्कर मराठे काय आहे और जवस आहे. हे बघा जवसाची चटणी करणार आहे. जवस खूप छान असतं, आपल्या हार्टसाठी उपयोगी आहे, हृदयाला ताकद देणारं, ब्लॉकेजेस होऊ न देणारं. काकी मी काकी मुंह दिखाओ. काकी रोज तो लाइव में आती हूँ, रोज तो आप लोगों का मुंह दिखता है क्या? फिर भी मैं कुछ बोलती हूँ क्या? आपको नहीं दिख रहे हैं ना? हाँ राजू भाई आप दिख रहे क्या? फिर मैं बोली कि आप भी दिखो. रोज तो आती हूँ मैं. अभी एक क्या कर रही हूँ मैं, काम कर रही हूँ.
बराबर है ना? मैं नया हूँ चैनल पर. हाँ, तो नए हो ना, तो जरूर सपोर्ट करना अपने चैनल को. विनोद कुमार भास्कर मराठे, जरूर आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमचा सपोर्टची खूप जरूरत आहे. आणि कसं लाईव्हला वेळ नाही भेटत, मग असं काम करता करता ना करून टाकते. मग काय करणार, बायकांना घरात किती काम असतात बघा. त्यामुळे थोडा वेळ आमचा वाचतो. हे बघा, उडायला लागले जवस आता. हा बघा कसं आता उडतात असे तीळ कसे भाजताना आपले उडतात. तुम्हाला काय जेंट्स लोकांना माहिती आहे की नाही काय माहिती. बस की आता, बस की म्हणजे अरे ते कुरकुरीत व्हायला पाहिजे, एवढंसं भाजून नाही झालं. आणि मग थंड झाल्यावर चटणी करायची. उडायला लागलंय बघा. चल उड जा रे पंछी के अब दिन हुआ बेगाना, चल उड जा रे पंछी के अब ये देश हुआ बेगाना. करपवते हो, करपवते. तर आपण याचा वास तरी येऊ दे. बघा आता मी गॅस बंद केलाय, पण कढई कशी गरम आहे ना, त्यामुळे जरा हलवावं लागेल मला. हे बघा, नाहीतर ना हे होऊन जाईल. जरा पसरवते. बघा कसे शायनी झालेत ना आता. मगाशी होते का, आता चकमक चकमक झालेत. Good night, game over. Okay बेटा, ओके राजू बेटा, जैसे आपकी मर्जी. जो भी मेरे चैनल पे नए भाई बहन है, जरूर अपने चैनल को सपोर्ट करना, चैनल को सपोर्ट करना. और सुपर चैट का भी ऑप्शन है, तो प्यार से आप सुपर चैट भी कर सकते हैं. और जिसको गुस्सा आए सुपर चैट से, वो नहीं करे तो भी चलता है.
सुपर चैट करने से क्या हमारा चैनल ग्रो हो जाता है, बाकी कुछ नहीं. चला, वास तर छान येतोय. थांबा जरा, बघते मी खाऊन कुरकुरीत झाल भाजलीत का, कारण का माहिती गरम आहे ना, जीभ भाजेल माझी. गरम आहे गरम, बापरे. हातात घेऊन बघा. आता मी ना खाऊन बघते. गरम आहेत पण थांबा जरा, जीभ भाजेल नाही तर. झाले, कुरकुरीत झाले बघा, छान झाले. लोखंडी कढईमध्ये काही भाजायला घेतलं ना, छान होतं लगेच कुरकुरीत. बघूया आपण शेंगदाणेचा भाजून घेऊया. मग शेंगदाणेचा भाजायचं लावलं का? सुरू झालंय मला लाईव्ह सुरू झालंय. काय करावं आता आपण ना मंडळी शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे मात्र ना आमच्या इथे लगेच संपतात भाजले की. जादू आहे जादू. जे पौष्टिक आहे नाही ते खायला नाही मागत. आता हे मी काढते ताटामध्ये, कारण हे आता थंड होऊ द्यायचे ना. आता मी परत गॅस लावते. राजू आहेस का बघ, गॅस लावलाय. शेंगदाणे कसे खिचडीला वगैरे बरे पडतात ना. हे बघा, हे गरम आहे ना, जरा थंड होऊ दे. थंड झाल्याशिवाय नाही चटणी करू शकत मंडळी. थोडं ना त्याच्यामध्ये मी काय करते, मीठ टाकते. चला या पटापट लाईव्ह गप्पा मारा. बघा मीठ टाकलं ना, मीठ लागतो आणि खरपूस चांगले भाजले जातात. थोडं पाणी शिंपडते.
म्हणजे ना ते मीठ आहे ना त्याला लागतं, मग थोडंसं पाणी शिंपडलं ना किंवा मिठाचं पाणी तुम्ही टाकू शकता. चले उड़ जा रे पंछी किया गए देशवा बेगाना. चला मंडळी पटापट या लाईव्ह सगळ्यांनी. कोण बोलतंय की नाही बोलत आहे म्हणजे तुम्ही चालूच राहील. चला या मंडळी पटापट. आता पण भाजतोय शेंगदाणे. याच्यावर बघा ना मीठ टाकले आणि पाणी शिंपडले मग ना चांगले खारट लागतात. किंवा मिठाचं पाण्यात जरी मुरत ठेवलं ना तरी होते बघा. तर खरपूस भाजू दे चांगलं. चॅनेलला नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी. असलं शेंगदाणा आहे बघू, भाजल्यामुळे पण बघा. परत थोडं मी मीठ टाकले आणि पाणी शिंपडले. छान म्हणजे ओल्या शेंगदाणे वगैरे असतात ना तसे खरपूस लागतात छान. आणि स्वामींचं गाणं लावलंय. स्वामी काही कॉपी नाही राईट नाही येऊ देणार. मी संध्याकाळचं लावते ना, तर आता कसे किचन मध्ये आहे ना त्यामुळे लावून ठेवले, मला लागतं संध्याकाळचं स्वामींचं गाणं, स्वामींचं तारक मंत्र. चला मंडळी या पटापट. बघा हळूहळू खरपूस होत जाणार. मेहनत खूप आहे याला, मंदर भाजायला पाहिजे भरपूर. फास्ट केलं ना तर करपून जाणार, मग मध्येच फास्ट मध्येच कमी असं करत जायचं. जरा भाजू दे. खारट बघा छान लागतंय. आता हे ना कुरकुरीत भाजले पाहिजे. ते भाजणारे असतात बघा, असे पटापट पटापट भाजतात ना वाळूमध्ये, कारण ते गरम गरम झालेली असते ना वाळू. आपली कढई सुद्धा गरम झाली. मध्येच फास्ट मध्येच बारीक असं करत भाजत जायचं. बापरे, गॅस भाजला मला पटकन. कारण कसं गॅस कढई बारीक आहे ना, निमुळती आहे ना, तर इथून असं बाहेर येतो ना. तू क्या जाने मेरा प्यार. गॅस बारीक करना, मंद हो जा, जरा भाजू दे. चला या पटापट.
दाखवतो हेच लावणे का दत्त मावणी. फास्ट केलं तर हे भाजते, कढई भाजते मला, असं झालंय. दत्त बावणी काय लावली दत्त बावणी. बजरंगबलीचं स्तोत्र लावलंय, हनुमान चालीसा. बघा, मध्येच फास्ट आणि मध्येच बारीक लावायचं, कारण मग ते गरम झालेली असते ना कढई. कोई नहीं है लाइव चैट के लिए, गलत समय पे लगा लिया भाई. बाद में फिर से लगाऊंगी, बाद में फिर से लगाऊंगी जब बाहर बैठूंगी. अब शनिवार है ना, सब घूमने गए होंगे. कल संडे है ना, तो सब घूमने जाते हैं शनिवार को.
जाऊ दे. हे बघ, शेंगदाणे भाजले बघ मी. राजू, घे वाटी, घे वाटी आण, देते तुला. हातात हातात नको, हात भाजून जाईल. हात तू म्हणशील हातात द्या तर हात पोळेल रे, म्हणून म्हंटल वाटी घेऊन ये, वाटीमध्ये देईन. एवढं गरम गरम आहे ना. आणि मिठाचे केले तर मिठाचे खारे. थांबा बघते मी कसं झालंय बघते हं. बापरे, गरम आहे पण, गरम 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 गरम. वाव, मस्त. पण जरा अजून गरम व्हायचंय आतमधून, थोडं अजून गरम व्हायचंय, पण ना खायला मस्त वाटतंय. खारं खारं. अजून जरा ना हे व्हायला पाहिजे. राजू, तुझं नाव घेऊन मी खाते हा तुझ्या नावाने. राजू का नेमसे. वाव, मस्त. आतून भाजत आलेत, होऊन जाऊ द्या आरामात, घाई नाही आपल्याला. आता काय चटणी करायची आहे ना. किती वेळ झाला आपल्याला? अर्धा तास होत आलाय.
तर आपण पटापट भाजून मग नंतर बाहेर बसूया. नंतर घेते मी आता लाईव्ह, आता नाही घेणार, आता खूप गरम होतंय. आणि मला जेवण सुद्धा आटपायचंय. चपात्या करायच्या, चपात्या चपात्या. बंद करते हा तुम्ही. या मंडळी पटापट या. चला आता कढई गरम आहे, तर आता आपण जवसाची चटणी बनवूया तोपर्यंत. ठीक आहे, मी खायला घेतले 2-3. चला मी लाईव्ह बंद करते मंडळी. आता आपला लाईव्ह आहे ना बंद करते आणि मी नंतर थोड्या वेळाने लाईव्ह घेते. ठीक आहे, चला बाय. अरे 10 जण तर आहेत, मग तुम्ही बोलत नाही काय नाही कोण. तुम्ही आहात ना तर बोला, गप्पा मारा. इथे किचन मध्ये कसं गरम होतं ना खूप, पण तुम्ही बोलू शकता ना, बोलत का नाही? ठीक आहे, चला बाय करते मग. तर मी नंतर येते लाईव्ह मग. ठीक आहे, कोई नाही आहे. ठीक आहे, चला बाय. आता जरा आपण नंतर, अरे टीव्ही आहे ना, टीव्ही दिसतो ना म्हणून असा प्रॉब्लेम येतो बघा. ठीक आहे, बाय.